पुण्यश्लोक अहिल्या देवींवर नर्मदेचा जलाभिषेक इंदोरच्या होळकर संस्थानांकडून जलाभिषेकाचा ठाण्यालाही मान देशभरातील प्रमुख मंदिराच्या जीर्णोद्वार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज तीनशे वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली धनगर प्रतिष्ठान व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीने ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात असलेल्या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीवर नर्मदेच्या जलाने अभिषेक करण्यात आला अहिल्यादेवी यांचे वंशज इंदोरच्या होळकर संस्थानाचे श्रीमंत राजे यशवंतराव होळकर यांनी देशभरातील अहिल्यादेवी यांच्या प्रतिमांचे नर्मदेने जलाभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त महेश्वर राजगादी येथून देशभरातील अहिल्यादेवींच्या प्रतिमांचे नर्मदेच्या तीर्थाने अभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते राज्यात सांगली पुणे माळेगाव बारामती पंढरपूर चौंडी ठाणे औंढा नागनाथ अंबड या आदी ठिकाणी हे तीर्थ पोहोचले आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दैनंदिन दिनचर्येत नर्मदेचा नर्मदा स्थानाचा सा उल्लेख सापडतो इतिहासातील हा सांस्कृतिक धागा पकडून युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी नर्मदा तीर्थ धनगर प्रतिष्ठान यांना पाठवले असून यंदाची जयंती वेगळ्या पद्धतीने साजरी झाली ठाण्यातील मासुंदा तलाव येथे अहिल्यादेवीच्या मूर्तीवर शनिवारी सकाळी प्रसिद्ध उद्योजक संदेश कवित के व सौ काजल कवित के यांच्या हस्ते नर्मदा तीर्थाने अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला यावेळी महावितरणाचे संचालक मुरहरी केळे डॉक्टर अशोक माने समाजाचे ज्येष्ठ नेते रमेश तोंडे शिवसेना उपविभाग प्रमुख राजेंद्र देसाई वकील नाना साहेब मोटे पंढरीनाथ चोरमले उद्योजक सुरेश शिंगाडे ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे सहाय्यक आयुक्त सोपान भाई उपायुक्त श्री गोदापुरे जनसंपर्क अधिकारी रोशना मंचेकर ठाणे धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर उपस्थित होत्या नुसत्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभर पुण्यश्लोक अहिले दे ओळकर यांची त्रिशताब्दी जन्मोत्सव साजरा होत आहे आणि आज आपल्या ठाण्यामध्ये आताच आपण पाहिलं की पुण्यश्लोक अहिले दे ओळकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केलेल्या सगळ्यांनी जलाभिषेक केलेला आहे सर्वांनी के पुष्पमाला आणि हार अर्पण केलेला आहे आणि आज ठाण्यामध्ये धनगर प्रतिष्ठानतर्फेही एक वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामध्ये अनेकांचे व्याख्यान होणार आहेत त्याचबरोबर आज चौंडी येथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ ज्येष्ठ सदस्य आणि नेते यांचे उपस्थितीमध्ये चौंडी प्रचंड मोठा असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आज सगळीकडेच वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून असेल वाहिन्यांच्या मधून असेल तर सगळीकडे लेखमाला असतील पुष्पमाला असतील अशा पद्धतीला सगळीकडे गौरव होत आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या बाबतीत गेले तीनशे वर्ष इथे साक्षी देतोय की त्यांनी जे जगभर काम केलं आहे देशभर काम केलं आहे की ज्यामध्ये नुसतं पुण्याचं काम नाही तर समाज सुधारणेच केलंय पहिलं पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप किंवा टोलचं मॉडेल जे आहे ते अहिल्यादेवींचं होतं किंवा स्किल डेव्हलपमेंट जे आपण म्हणता येईल आता सध्या आधुनिक म्हणजे देशभरात आता नवीन एक वेगळं मंत्रालय साजरं केलं ते सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचीच कल्पना होती की ज्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट महेश्वरची साडी आपल्याला माहित होते ते त्याचं मॉडेल आहे अशा पद्धतीचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जे कार्य आहे त्याचा सगळीकडं सगळ्या वेगवेगळ्या मी शुभेच्छा देतो आज अहिल्याबाई होळकरांची पुण्यतिथी जयंती आहे जयंती आहे दरवर्षी हा कार्यक्रम गेली पंधरा वर्षात नित्यनेमाने ठाणे झनगर समाज यांच्यातर्फे हा साजरा केला जातो या जा कार्यक्रमासाठी गेली पाच वर्षापासून खास इंदोर होळकर कुटुंबातर्फे जल आणलं जातं आणि त्याचा जलाभिषेक केला जातो त्यामध्ये आणि हेच मर्यादा करता म्हणजे एखादी आपली आ, राजमाता आईला देवळ होळकर जयंती असते त्यावेळी फक्त एकत्र येणं आणि कार्यक्रम करणं म्हणजे सांस्कृतिक वारसा जो आहे ना तो ह्या कार्यक्रमानिमित्त जपला जातो सर्व समाज बांधवातर्फे पण इकडे तुम्ही हे स्थान बघाल ना तर कैलासवासी जीवन वारे यांच्या अथक प्रयानंतर हे स्थान आम्हाला मिळालेलं होतं आणि आम्ही त्यांचे कुटुंब म्हणजे सर्व धनगर समाज त्यांचा ऋणी असेल आहे आणि इकडे दर रविवारी सर्व धनगर समाज नित्यनेमाने भेटतात आणि इकडे जागेची साफसफाई केली जाते म्हणजे प्रत्येक फक्त दिखावा न करता प्रत्येकाच्या मनात असलेली आमची राजमाता ही प्रत्येकाने या स्थानी जपलेली आहे आणि त्याचं संगोपन केलेलं आहे आणि प्लस जे होतपूर मुलं आहेत समाजातील त्यांनी जे कार्य केलेलं आहे किंवा दहावीचे एक्झाम झाल्यानंतर बारावीचे एक्झाम झाल्यानंतर सत्कार करणं त्यांनी केलेल्यानंतर म्हणजे एखाद्या गोष्टींची चीज करता आली पाहिजे तर चीज जी आहे आहे ती तो स, तो जो पुरस्कार देऊन त्याला मानगौरव त्याला केला जातो तरच तुम्ही बोलाल की त्या गोष्टीचा काहीतरी चांगलं वाव केलं गेलेला आहे नाही तर एवढंच माझं सांगणं आहे की आणि हा कार्यक्रम जसा यावर्षी करतो तसा हा अखंड चालू राहील धनगर समाजातर्फे हे निश्चित आहे आणि सर्व मान्यवरांचे आभार मानतो की त्यांनी वेळ देऊन खेळ साहेबांचे आभार आहेत की त्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन या कार्यक्रमाला उपस्थिती केले तर सर्वांचे आभार आहेत आणि मीडियाचे पण आभार मानतो की त्यांनी त्यांचा वेळ दिल्याबद्दल आणि हे केल्याबद्दल धन्यवाद